बघा, नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. आणि हा मला तिकडनं काय काय बोलतोय बघा, आणि हसून हसून माझ्या डोळ्यातून पाणी निघालंय.
हम्म.
मी बोलते मला इथं व्हिडिओ घ्यायची, जरा शांत राहा.
प्लीज बोला आधी.
बापरे, बघा खरोखर डोळ्यातून पाणी आलंय माझ्या.
हे बोल.
मला कधीच बोलतो मला प्लीज बोल.
ते ते जाऊ दे, ते जाऊ दे बघ.
हा हो, ताकद दाखवतोय त्याची.
बोल.
मी त्याला बोलले, मी कधीची उठले, पाणी वगैरे भरले, चहा वगैरे झाला माझा.
हम्म.
मी बोलले ती चटई उचल.
बर.
<laughs> तर काय बोलला तू?
प्लीज बोल आधी.
मला म्हणतो प्लीज बोल तरच मी चटई उचलेल.
कारण का मी झोपलोच नाही, तू झोपली होती फक्त.
आणि मोबाईल कोण बघत होतं?
तू
<laughs> तर एवढं हसवलं नाही मला कधीपासून, तर डोळ्यातून पाणी आलं माझ्या. चला ठीक आहे, असू द्या. बरं तर प्लीज चल उचल जा.
नाही उचललं.
<laughs> बघा कसला आहे.
प्लीज ऐकायचं होतं.
ठीक आहे, असू द्या. नाही उचलले आता मलाच उचलावं लागेल. ठीक आहे. हा, नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. मस्करीचा विषय चालू होता. आता मी आले किचनमध्ये आज, तर पावभाजी बनवायची म्हणून सगळं साहित्य तयार करून ठेवलंय. आणि आता तुम्हाला दाखवते, कारण ते बाजूला हळदी कुंकाला पण जायचंय आणि घरातले पण मला बाकीचे काम असं. मी शक्यतो संध्याकाळचं रुटीन घेतच नाही कधी काही. आता बघा, पाणी भरून झालं, चहा वगैरे बनवून, दूध गरम करून, सगळ्या भाज्या वगैरे कापून झाल्या का, आणि हेच असेच कामं करत असते. तर आता म्हटले हे बनवते तर दाखवते तुम्हाला पण मी कोणत्या पद्धतीने बनवते, तुम्ही कशी बनवतात नक्की मला सांगा. काय माहिती, प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते. अजून बाहेरून कपडे वगैरे पण काढायचे आहेत पण म्हटले. आणि ट्रायपॉडचा विषय सांगते काय दीदी, ती इंस्टाग्रामला ती टाकते ना व्हिडिओ वगैरे, ती माझं ट्रायपॉड वगैरे वापरते. आणि काय केलंय त्याला काय माहिती, मला इथे व्हिडिओ घ्यायला मला इथे पाहिजे असं किचनवर, तर ते काय करून ठेवलंय त्याला मोबाईलच लागत नाही माझा. मी कशावर करते माहिती सध्या. आता बघा माझी सेल्फी स्टिक होती ना, याच्यावर चाललंय, पण छान आहे इथं मला डायरेक्ट गॅसजवळ येते, बा म्हणजे चांगलं पण आहे. पण काय होतं, हे हलके पडतील, मोबाईल जड आहे, पडतो कधीतरी मोबाईल पडतो म्हणून. ठीक आहे, असू द्या. तर दाखवते आता मी काय काय साहित्य घेतलंय ते. हे बघा, हे साहित्य मी तुम्हाला दाखवते. तीन बटाटे मी कापून पाण्यामध्ये टाकले, किती बनवायचे असेल त्या अंदाजानुसार घेऊ शकता. मी ते पाव किलो कोबी घेतलाय, पाव किलो फ्लॉवर घेतलाय, अर्धी शिमला मिरची घेतली आणि अर्धी इथली जरा जास्त इथे घेतली, थोडीशी इथे ठेवली फोडणीत घालायला. एक टमाटा कापून घेतला, एक कांदा असा कापून घेतलाय, गाजर आणि हे पाव किलो वाटाणे आणि दोन हिरवी मिरची मी अशी शिजायला घालणार. हे सगळं मी एकत्र शिजायला टाकणार आहे. हे सगळं जे बी साहित्य दिसतंय एवढं.
हे सगळं आता मी एकत्र पाण्यामध्ये टाकून घेते. धुवून ठेवलेले, धुवूनच कापलेले, पण तरी आता हे सगळं एकत्र टाकणार. हिरवी मिरची, अशी हिरवी मिरची मी शिजायलाच टाकते. हे बघा, हे सगळं एकत्र असं. आता मी कुकर गरम व्हायला ठेवला आणि सगळ्या पाण्यातून काढून घेतल्या भाज्या आणि अशा चाळणीमध्ये निथळायला घातल्या. यश गाणे बोलतोय बघा. तेल घातलं इथे. मसाला डबा घासायला काढलाय म्हणून थोडेसे जिरे राहिलेले काढले. अशी तेलाची फोडणी दिली भाज्या शिजायला घातल्या की छान अशी चव उतरती. आणि मी इथे दोन चमचे भरून मीठ घातलं इथे. एकदम चांगलं असं छान मिक्स करून घेते. बीट आहे पण मी बीट नाही घातलं, बीटचा वास आवडत नाही आपल्या घरामध्ये. पाव अशा दोन मिनिटभर भाज्या परतून घेतल्या आणि त्यामध्येच आता मी एक तांब्या भरून पाणी घालणार आहे. थंडच आहे, गरम नाही केले, तसंच आहे ते. एक तांब्याभर पाण्यामध्ये भाज्या एकदम व्यवस्थित शिजणार. आणि बघा आता कुकर लावते आणि गॅस संपलात. हे बघा गॅस संपलाय. आता सिलेंडर लावते पहिला, यशला बाहेर बोलवते आणि सिलेंडर लावते, मग दाखवते तुम्हाला. सिलेंडर लावला आणि आता गॅस पेटवते. गॅस आता बघा मी एक तांब्या पाणी घातलं होतं यात, पाणी टाकलं आणि गॅस संपला. बाहेर काम चालू आहे, आवाज येतोय. आता याला मी झाकण लावून पाच शिट्ट्या तरी करणार आहेत, एकदम छान भाजी शिजेल. पाच शिट्ट्या करणार आहेत. यामध्ये खूप पटकन काही पण वस्तू शिजून जाते, नवीन कुकर आहेत म्हणून. पाच शिट्ट्या करून घेते. आता तिकडे लावलाय कुकर. आता साडेसहा झालेत. आता यशला बोलले दीदीला उठव, ती झोपलेली दुपारची, ती उठेल आता. मग जरा गरम गरम जरा पावभाजी वगैरे खायला देईल तिला. जरा वेळ पण दरवेळी काम बंद आहे, काम चालू मग दरवेळी बंद ठेवायला लागतो आणि मग गरम होत आहे. आता दिवाबत्ती वगैरे करून घेते. यश चालला आता जिमला. यशला आहे त्याचं दुपारचं जेवण, यशचं काही प्रॉब्लेम नाही. दीदीला जरा वेगळं वेगळं बनवून देते. आज दोन तीन ताईंची कमेंट आली, दीदीला हे बनवून देते बनवून देते, देते वेगळं वेगळं जरा करून. सर्दीला आराम आहे आता जरा तिला. आम्हाला यश तर माझं तर असंच झालं काही न करता, पण तिचं जरा थोडंसं चालू असते. आता दिवाबत्ती करून घेते. तोपर्यंत कुकर थंड होईपर्यंत थोडीशी भगवद्गीता वाचून घेते. आणि हा ठेवा ठेवा. तर आता बघा कुकर थंड झालाय. साहेब आले तिकडे. कुकर आता थंड झालाय. हा कुकर लवकर ना थंड नाही होते. ती इकडे आहे दीदी. हे बघा सगळंच एकदम पाच शिट्ट्या केल्यात मी, एकदम छान शिजले सगळे बघा. आणि कांदा आणि टमाटा मी चॉपरला बारीक करून घेतला, एकदम बारीक झालेत बघा. तीन कांदे आणि तीन टमाटे एकदम बारीक करून घेतलेत. का चालले? चहा नाही घ्यायचंय? बर, दरवाजा लावून घ्या, ते सगळे घाण उडते. हे बघा आता हे एक तांब्या पाणी घातलेलं, यातलं पाणी काय करते मी काढून घेते जरा. पाणी काढून घेतलं ना तर भाज्या एकदम मॅश करायला सोपं. भाज्या बघा कशाने मॅश करते, एकदम पटकन होतात रवीने, एकदम फटाफट होतात. बटाटे फ्लॉवरच थोडीशी जाडसर असते, एकदम पटकन होऊन जातात बघा. आणि हे टमाटा आणि कांदा मी का शिजायला घालते, याची एक वेगळी चव उतरते. हिरवी मिरची, कांदा आणि एक टमाटा असा शिजायला घातला ना तर छान त्यामध्ये चव उतरते.
हे बघा एकदम छान असं मॅच झालंय बघा. आता लांब पडतंय, वाटाणा जास्त बारीक नाही करायचंय. हे बघा असं छान मॅच झालंय. आता हे काढून घेते आणि याच कुकरमध्ये फोडणीला घालते मी, किंवा कढईमध्ये घालते, असू देते कढई. मला आत्ताच एका ताईची कमेंट आली, ही कढई कितीला घेतली? मी संगीताकडे गेले तेव्हा डीमार्टला घेतली आणि सातशे नव्याण्णव म्हणजे आठशे रुपयाला मी ही कढई घेतली. छान आहे, एकदम जड आहेत, एकदम जड आहे मस्त. आता यातच पावभाजी बनवते. कढई गरम झाली. आता यामध्ये तेल पण नाही घालत आणि बटर पण नाही. आता तूप टाकते यामध्ये. बघा हे डेअरीचं तूप आहे, चांगलं छान आहे. बटर वरतून टाकणार आहे नंतर. आता यामध्ये पहिलं मी कांदा परतून घेते. आता एकदम मस्त असा छान परतलाय. त्यामध्ये मी हे दोन तेजपान टाकते, हे नंतर काढून घेणार आहे, पण याने सुगंध एकदम छान येतोय. आणि हे कापलेला टमाटा. आता मी भाजी शिजायला मीठ घातलेलं दोन चम्मच, दोन चमचे घातलेले, कारण भाजी एवढी आहे तर कमी पडणार आहे. आता ट्रायपॉड खाली होत नाही, मला असं दाखवायला लागतंय. इथे मी दीड चम्मच इथे घातलाय कांदा परतण्यासाठी. आता कांदा टमाटा छान यामध्ये असा परतून घेते. तेजपान एकदम तेल सुटोपर्यंत चांगला असं छान परतून घेते. टमाटा परततो तोपर्यंत मी बघा यामध्ये मसाले काढून घेते. हळद घेतली, आपलं घरचं तिखट घेतलं एक चम्मच, एक चमचा भरून काश्मीरी पावडर घेतली, हा चमचा मोठा आहे. धना पावडर घेतली एक चमचा, आणि हा पावभाजीचा मसाला आहे आपला एव्हरेस्ट, तर तो मी हे दोन चमचे घेते, हे दोन चमचे घेतले. आणि थोडीशी जिरा पावडर, एक चम एक छोटा चमचा जिरा पावडर. तर हे सगळे मसाले मी दिसत असं सगळे एकत्र केले. हे परतून झाल्यावर टाकणार आहेत मी ते. आता हे परतायला थोडंसं बाकी. आणि शिमला मिरची बघा मी याने किसून घेतली. शिमला मिरची अशी किसून घेतली ना तर पटकन यामध्ये मिक्स होऊन जाते.
याबरोबरच इथे आपलं आलं लसूण पेस्ट आपली घरात घरातली संपली आणि शक्यतो मी हीच आणते जास्तीत जास्त. थोडीशी आलं लसूण पेस्ट इथे घातली. आता एकदम सगळं छान परतले. कोथिंबीर कापून ठेवली, अर्धी कोथिंबीर इथे तेलामध्ये म्हणजे फोडणीमध्ये टाकली आणि थोडीशी ठेवली वरतून टाकायला. आणि हे सगळे मसाले मी तुम्हाला दाखवले काय काय घेतले. आपलं घरचं तिखट, काश्मीरी पावडर, पावभाजी मसाला, धना पावडर, जिरा पावडर सगळं घेतले, ते टाकते यामध्ये. एकदम असं चांगलं मिक्स करून घ्यायचं यामध्ये, करपू नाही द्यायचे फक्त. थोडंसं त्यामध्ये घालते पाणी, तुम्हाला जवळून दाखवते मी. <laughs> आज बघा दुष्काळ तेरावा महिना म्हणतो आपण. मी सेल्फी स्टिकवर व्हिडिओ घेत होते ना, आता काय करायला गेले, मोबाईल ॲडजस्ट करत होते, तुटून आलेत. ट्रायपॉडला मोबाईल लागत नाहीये बघा. <laughs> आता मी कसं शूट घ्यायचं तो प्रश्न आहे. आता बघा पुन्हा ट्रायपॉड हा आणलाय, तर ॲडजस्ट करून काहीतरी करते त्याला, कारण सेल्फी स्टिक तर तुटली. आता याला याचं शूट तुम्हाला बरोबर येणार नाही का. हा झालाय उंच आणि गॅस राहतोय खाली. ठीक आहे, पण अर्धी रेसिपी दाखवली, अर्धी दाखवावंच लागणार आहे कशी तरी, काय करू बघते. आता बघा खाली साहित्य काढून ठेवलंय सगळे. हे बघा, हे असं हे मिश्रण सगळं, कांदा, टमाटा, शिमला मिरची, आपले बाकीचे मसाले, तेजपान, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट सगळं यामध्ये परतून घेतलं. मी थोडंसं पाणी घातलेलं आणि जरा टाकते, थोडेसे चांगले मसाले यामध्ये होऊ दे, असे परतून घ्यायचे. आणि जे भाजीचं पाणी काढून घेतलेलं ते पुन्हा यात घालून बघा, असं ही भाजी सगळी मी मिक्स केली यामध्ये, एकदम चांगली शिजली, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. गरम पाणी करून ठेवले, जर वाटलं तर टाकायसाठी. तर हे बघा, तर यामध्ये टाकल्या सगळ्या आपल्या भाज्या या शिजून घेतलेल्या आणि थोड्याशा घोटून घेतल्या होत्या. घोटून म्हणजे जराशा मॅक्स अशा थोड्याशा मॅश कराव्या लागल्या. पाच शिट्ट्यांमध्ये एकदम छान शिजलेली, एकदम मस्त.
थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे, खूपच घट्ट आहे. तर मी तांब्यामध्ये पाणी गरम केलं आहे. हे बघा अशी झाली. आता यामध्ये बटर मी कापून ठेवले, एवढा बटरचा तुकडा असा टाकते, सगळ्या याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल छान. तुपाची फोडणी आहे आणि तेलामध्ये मी भाज्या शिजवून घेतलेल्या आहे, हे छान असं मिक्स होतंय. आणि वरतून टाकते कोथिंबीर थोडीशी, फोडणीमध्ये पण घातली ही थोडीशी अशी वरतून. आता हे चांगली अशी छान फास्ट गॅसवर होऊ देते. तर आता भाजी झाली बनवून सगळी. बघा आज किती ट्रायपॉडने मला वैताग दिला, तरी कशी कशी मी तुम्हाला रेसिपी द्यायचा प्रयत्न केलाय. तर काही गडबड झाली असेल तर सांभाळून घ्यावा. आणि पूर्ण डिटेल दिली, वेळ भले लागू द्या, एकच रेसिपी जाऊ द्या, पूर्ण व्हिडिओला एक रेसिपी असली तरी हरकत नाही, पण पूर्ण डिटेल दिली की काही विसरायला नको. मागे मी मसाला घालताना दाखवली नव्हती, तेव्हा कसं नवीन होते व्हिडिओ वगैरे करायला, मला काही एवढं म्हणजे स्किप होत होतं बऱ्याचशा गोष्टी, कॅमेरा कधी बंद राहत होता कधी काय. तर आता मी एकदम सगळं टोटली जे काय मी टाकते माझ्या पद्धतीने बनवते तशी मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. जर त्यातूनही काही गडबड झाली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा <laughs> आणि समजून घ्या. आता दीदीला देते खायला पहिलं, आणि सारख्या ताई येत आहेत बोलवायला, दोन चक्कर झाली त्यांची. भाजी उकळती तोपर्यंत साडी घालते आणि पटकन दीदीला खायला ते मग जाते तिकडे. तर चला आता या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आणि पावभाजी जर आवडली तर, आता टेस्ट नाही कळायची पण बघून जरी आवडली असेल तरी मला नक्की कमेंट करून सांगा. चला <laughs> बाय बाय.